सगळं आयुष्य इथं घालवल्यानंतरही मला माझ्या सासरी एवढा पण हक्क नाही की मी माझ्या आजारी वडिलांना काही दिवसांसाठी इथं आणून त्यांची सेवा करीन सीमा रडत तिच्या नवऱ्याला संजयला सांगत होती तेव्हा संजय म्हणाला सीमा तुला पूर्ण हक्क आहे काय झालं आहे पप्पांना आणि तू हे काय बोलत आहेस मला काही समजत नाही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत असं काय झालं ज्याची मला खबर नाही तेव्हा सीमा म्हणाली तुम्हाला कसं माहीत असेल तुम्ही तर सकाळी आठ वाजता दुकानात जाता आणि रात्री दहा वाजता घरी येता तेव्हा तुम्हाला कसं माहीत होईल की दिवसभर तुमच्या पाठीमागे घरी काय काय होतं याच गोष्टीचं तर दुःख आहे की तुम्ही घरामध्ये राहता तरी पण घरातल्या काही गोष्टींपासून तुम्ही खूप दूर आहात तेव्हा संजय सीमाकडे बघत म्हणाला सीमा तू असं कोड्यात बोलू नकोस जे काही आहे ते स्पष्ट सांग तेव्हा सीमा म्हणाली का काही दिवसांपासून माझ्या पप्पांची शुगर लेवल खूपच वाढलेली आहे आणि तब्येतही खूप खराब होत चालली आहे गावातल्या हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखवलं पण त्यांचा आजार बरा होण्याऐवजी वाढतच आहे म्हणून मी मोठ्या भावाला म्हणजे सुधीरला म्हणाले होते की पप्पांना घेऊन इकडे ये म्हणजे इथे चांगल्या डॉक्टरांना दाखवून त्यांच्यावर उपचार करता येईल माझं बोलणं ऐकून सुधीर दादाने काल रात्री ट्रेन पकडली आणि आज सकाळी सकाळी तुम्ही दुकानात गेल्यानंतर पप्पांना घेऊन आला आणि किडनीच्या स्पेशालिस्ट डॉक्टरांना दाखवलं डॉक्टरांनी एक आठवड्याची औषध दिली आहेत आणि या शहरात राहण्यासाठी सांगितलं आहे म्हणून मी पप्पांच्या राहण्याची व्यवस्था भाऊजींच्या रूममध्ये करत होते तेव्हा सासूबाईंना माझे पप्पा इथे राहणार आहेत ही गोष्ट त्यांना समजली त्यांना ते सहन झालं नाही आणि त्या माझ्याशी भांडू लागल्या त्या म्हणाल्या की मी या घराची मालकीन आहे आणि माझ्या मर्जीशिवाय कुणीही या घरात आसरा घेऊ शकत नाही आणि सुनेच्या माहेरचे तर कधीच नाही जर एकदा मुलीकडच्यांना इथे राहण्याची सवय झाली तर सारखं सारखं त्यांना इथं राहण्याची लत लागेल असं म्हणून त्यांनी मला खूप ऐकवलं आणि परत म्हणाल्या मला न विचारता माझ्याच मुलाची रूम तुझ्या बापाला राहण्यासाठी देणारी तू कोण आहेस तुझ्या बापाच्या घरून तू हे घर घेऊन आली होतीस का जे कोणालाही इथं आधार देतेस हे माझं घर आहे धर्मशाळा नाही जे तू तु तु तुझी मनमानी करशील सासूबाई एवढ्या जोरात ओरडून बोलत होत्या की त्यांचं बोलणं सुधीर दादाच्या आणि पप्पांच्या कानावरती पडलं ते तर त्यांचं सामान घेऊन जातच होते तरी सुद्धा सासूबाई माझ्या वडिलांना म्हणाल्या लाज नाही वाटत मुलीच्या घरी आजाराचं निमित्त घेऊन राहायला हे तुमच्या मुलीचं सासर आहे धर्मशाळा नाही तुम्हाला लाज वाटायला हवी होती व्याही माझ्या वडिलांचा अपमान करून त्यांचं पोट भरलं नाही त्या सुधीर दादालाही म्हणाल्या एवढीच तुला तुझ्या वडिलांची काळजी आहे तर एखाद्या हॉटेलमध्ये घेऊन जा सगळं फुकटचं हवं आहे जे तोंड वर करून वहिनीच्या सासरी आलास सासूबाईंचं बोलणं ऐकून माझे पप्पा शून्य झाले होते त्यांना तर असं वाटत होतं की त्यांचा प्राणच निघून गेला आहे एवढा मोठा आरोप माझ्या आजारी वडिलांवर लावला आहे बरं झालं सुधीरदा पटकन पप्पांना हॉस्पिटलच्या शेजारी असलेल्या रूममध्ये राहायला घेऊन गेले इथं जरा वेळ ही थांबले असते तर तुमच्या आईचं बोलणं ऐकून ते आजारातून बरे होण्याऐवजी त्यांचा आजार अजून वाढला असता सीमा बोलता बोलता हुंदके देऊ लागली सीमाची अवस्था पाहून संजयने तिला पाणी दिला आणि म्हणाला तू आधी शांत हो मी आईशी बोलतो एवढा मोठा तमाशा झाला आणि मी शांत बसू कधीच नाही आता तर निर्णय व्हायलाच हवा मी माझं आयुष्य तुमच्या आई वडिलांची सेवा करण्यात घालवलं आणि त्या मी त्यांच्याकडून कधीच काही मागितलं नाही मला त्यांचा पैसा त्यांची संपत्ती नको आहे मला फक्त माझा आणि माझ्या माहेरच्या लोकांचा सन्मान हवा होता पण तो मला कधीच मिळाला नाही बोलता बोलता सीमा रडू लागली परत काही वेळ शांत होऊन म्हणाली तुम्ही मला आज हेस हे स्पष्ट सांगा की हे घर फक्त सासूबाई आणि सासऱ्यांचं आहे आपल्या या घरावरती काहीच हक्क नाही का आपल्या लग्नाला वीस वर्ष झाले आहेत या घराला मी सांभाळत आहे तरीही या घरावरती माझा काहीच हक्क नाही जर असं असेल तर मग आपलं घर कोणतं आहे ज्याला मी हक्काने माझं म्हणू शकते जर सुनांसाठी घराची सगळी जबाबदारी आणि कामं आहे मग घरावरती हक्क का नाही का मला या घरात हक्कापासून वंचित ठेवलं आहे संजय का मी माझ्या नातेवाईकांना इथे बोलावू शकत नाही जर असे असेल तर मला पण माझं घर हवं आहे ज्याला मी हक्काने माझं म्हणू शकते बोलता बोलता सीमा पुन्हा हुंदके देऊ लागली पण तिला गप्प राहायचं नव्हतं सीमा म्हणाली माझे पप्पा हौसेने थोडीच आले होते आपल्या मुलीच्या इथे राहण्यासाठी त्यांचा नाव इलाज होता म्हणून त्यांना यावं लागलं ते तर कधी त्यांच्या मुलीच्या घरचं पाणी पण पिणार नाहीत आणि सुरुवातीपासून ते तसंच करत आलेले आहेत कारण त्यांना सासूबाईंचा स्वभाव माहीत होता ते तर माझ्या हट्टामुळे इथे आले होते आणि माझ्या हट्टामुळे त्यांना एवढा अपमान सहन करावा लागला आज राधाताईंचं वागणं संजयलाही खटकलं होतं त्याने पटकन सीमाचा हात पकडला आणि आपल्या आईच्या रूममध्ये गेला त्या ठिकाणी राधाताई आपल्या नवऱ्याला विनोद आज सकाळी झालेल्या सगळ्या घटनेची चर्चा करत होत्या राधाताई सीमाच्या माहेरच्या लोकांवरती खोटा आरोप लावून म्हणत होत्या सुनबाईच्या माहेरची लोक सगळे भिकारी आहेत चार पैसे वाचवण्यासाठी आजाराचे नाटक करून आपल्या घरी तोंड वर करून आले होते त्यांना लाजही वाटत नाही न बोलवता भिकार्यागत आलेत राधाताई बोलतच होत्या हे सगळं ऐकून संजय मागून ओरडत म्हणाला आई तुला लाज वाटायला हवी तुझ्या सुनेच्या आजारी वडिलांबद्दल काय बोलत आहेस तू तू अशी कशी बोलू शकतेस ते पण एका आजारी माणसाबद्दल मला तर तुझ्या या विचारांवरती लाज वाटत आहे ते सीमाचे जन्मदाते आहेत तू त्यांची जरा सुद्धा किंमत केली नाहीस ते त्यांच्या मर्जीने स्वतः आले नव्हते तर सीमाने त्यांना इथं बोलावलं होतं ते इथे थांबले असते तर कोणता अनर्थ झाला असता तू पण तुझ्या मुलीच्या घरी जातेस मग सीमाचे वडील का नाही येऊ शकत जर तुझ्या मुलीच्या सासरी तुझा कोणी असा अपमान केला असता तर तुला कसं वाटलं असतं कधीतरी नात्यांचा मान ठेव हो। आई सीमाच्या वडिलांनी इथं राहून त्यांच्या आजारावर उपचार केला असता तर यामध्ये वाईट काय होतं शेवटी हे घर त्यांच्या मुलीचं पण आहे तेव्हा विनोद राव आपला रुबाब दाखवत म्हणाले खबरदार संजय जर असं बोलशील तर हे घर माझं आहे आणि या घरामध्ये कोणाला ठेवायचं आणि कोणाला नाही ठेवायचं हे मी आणि तुझी आई डिसाईड करेल सुनबाई आणि तू नाही तेव्हा संजय म्हणाला ठीक आहे बाबा जर हे घर तुमचं आहे तर मग आता या घरात आम्ही एक क्षण थांबणार नाही ज्या ठिकाणी माणूस की नाही ज्या ठिकाणी घमंड आणि रुबाब दाखवला जातो त्या घरात मी आता अजून नाही राहू शकत आम्ही उद्याच या घराला सोडून जात आहोत असं म्हणून संजय जाऊ लागला तेव्हा राधाताई त्याचा हात पकडून म्हणाल्या एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी तू तु तुझ्या तु आई वडिलांना सोडून जाणार तू निघून गेलास तर आम्ही कसं राहणार मला माफ कर बेटा पण या घराला सोडून जाऊ नकोस तुला हवं असेल तर तू आत्ताच्या आत्ता सुनबाईच्या वडिलांना इथे बोलाव मी माझ्या हाताने त्यांच्यासाठी रूम तयार करेन पण घर सोडून जाण्याचा विचार सोडून दे स्वतःच्या भविष्याची चिंता आणि श्रावण बाळासारखा मुलगा आणि सीमासारखी आज्ञाकारी सून दूर जाणारी या भीतीने राधाताई गयावया करत म्हणाल्या जेव्हा स्वतःवरती आलं तेव्हा त्यांना समजलं तेव्हा सीमा म्हणाली मी इथे चोवीस तास तुमच्या सेवेत हजर असते म्हणून तुमच्या नजरेत आमची किंमत नाही सासूबाई वीस वर्ष झाले मला या घरात येऊन पण आजपर्यंत मी माझ्या माहेरच्या लोकांना कधीच बोलावलं नाही आणि कधी बोलावणार नाही कारण मला माहीत आहे तुम्हा लोकांचं नेचर पण यावेळी तर तुम्ही हद्दपार केली माझ्या आजारी वडिलांच्या डोळ्यात तुमच्यामुळे पाणी आलं त्यांची ही चूक होती की ते एका मुलीचे बाप आहेत मुलीने बोलावलं म्हणून ते आले होते पण माझी पण एक गोष्ट लक्षात ठेवा इथून पुढे मी या घरात राहील किंवा न राहील पण इथून पुढे आता तुम्ही माझ्याकडून कोणतीही अपेक्षा करू नका कारण आज जे तुम्ही केलं आहे त्याला मी कधीच विसरू शकणार नाही सासूबाई असं म्हणून सीमातीच्या रूममध्ये निघून गेली आणि संजय पण सीमाच्या पाठीमागे निघून गेला सकाळी जेव्हा तिचं सामान पॅक करत होती तेव्हा संजय सीमाला आवाज देतो सीमा लवकर बाहेर ये बघ कोण आला आहे सीमा पळत बाहेर येते आणि पाहते तर तिचे पप्पा सुधीर दादा विनोदराव आणि राधाताई होते सीमा तिच्या वडिलांचा हात पकडून त्यांना सोफ्यावर बसवते आणि प्रश्नार्थक दृष्टीने तिच्या दादाकडे पाहते तेव्हा सुधीर म्हणाला सकाळी सकाळी तुझे सासू सासरे आमच्या रूमवर आले होते ज्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो आणि माफी मागून विनंती करू लागले त्यामुळे आम्हाला यावंच लागलं अगं सुनबाई आता उभी का आहेस ये आणि तुझ्या वडिलांना रूम मध्ये घेऊन जा आणि त्यांची काळजी घे त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता पडता कामा नये संजय बेटा असं म्हणून विनोद राव त्यांच्या रूममध्ये निघून गेले मग राधताई म्हणाल्या व्याही जोपर्यंत तुम्ही बरे होत नाही तोपर्यंत आरामात इथे राहा शेवटी हे तुमच्याच मुलीचं घर आहे स्वतःवर वेळ आल्यानंतर सीमाच्या सासूबाई राधाताईंना त्यांनी केलेल्या चुकीची जाणीव झाली आणि योग्य वेळी त्यांनी त्यांची चूक सुधारली होती कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह